परंतु पोलिसांनी हे सर्व तिचे जे डाव होते ते सर्व उलथवून लावलेले आहेत आणि तिला अटक करून तिच्याकडून चोरी केलेले सर्व दागिने परत रिकव्हर केलेले आहेत. Manickpur police स्टेशनच्या हद्दीमध्ये काल दिनांक 11/8/2025 रोजी 298/2025 हा गुन्हा दाखल झाला होता. हा हाऊस रॉबरीचा गुन्हा आहे. या गुन्ह्यामध्ये एका 66 वर्ष वयाच्या वयोवृद्ध इसमास एका आरोपीने लुटले होते. त्याच्यामध्ये जवळपास 1.5 किलो सोनं म्हणजे 1 कोटी 50 लाख रुपयाचा मुद्देमाल त्या एका पुरुषाने घरात घुसून त्यांना विचारले की मी बाहेरून नवीन आलेलो आहे आणि या ठिकाणी मला खोली पाहिजे आणि त्यासाठी मला तुम्ही मदत करा असं सांगितलं आणि पहिल्यांदा प्यायला पाणी मागितलं आणि नंतर वॉशरूमला जाण्याची विनंती केली. तर त्याने त्या इसमाने त्याला वॉशरूम दाखवलं आणि तो वॉशरूममध्ये गेल्यानंतर वयोवृद्ध इसमास सांगितलं की तुमचं वॉशरूम जे आहे ते लिकेज आहे. त्यानंतर त्या पुरुषाने वयोवृद्ध इसम त्या ठिकाणी वॉशरूम बघण्यास गेले असता त्या इसमाने 27-28 वर्षाच्या त्याला त्या वॉशरूममध्ये कोंडून टाकले आणि कोंडून टाकल्यानंतर बाहेर येऊन एका शोकेसमध्ये ठेवलेले दोन बॅगा ज्याच्यामध्ये जवळपास 1 कोटी 50 लाख रुपयाचा मुद्देमाल सोने आणि चांदी हा ठेवलेला होता, त्या दोन बॅगा घेतल्या आणि पसार झाला होता. पसार झाल्यानंतर त्यांनी माणिकपूरच्या जवळच वसई रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला एका झुडपामध्ये त्या बॅगा ठेवल्या आणि नंतर असं दिसलं की CCTV फुटेजमध्ये की तो एक महिला त्या ठिकाणी आली आणि त्या महिलेने त्या दोन्ही बॅगा घेतल्या आणि ती निघून गेली. आमच्या लोकांनी त्या पूर्ण परिसरामध्ये जे CCTV footage होते ते चेक केले आणि त्यानंतर असं निष्पन्न झालं की हा जो इसम आहे तोच इसम ती महिला आहे. म्हणजे ह्या महिलेने पुरुषाचा वेश धारण करून घरामध्ये आली आणि चोरी केलेली होती. अतिशय.